दोन हजार चोवीस वर्ष संपण्यासाठी काही दिवसच शिल्लक राहिले आहेत. अशातच सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी तसेच दोन हजार पंचवीस वर्षाचे स्वागत करण्यासाठी जनमानस सज्ज झाले आहे. दिव्यांच्या रोषणाईने नववर्षाचे स्वागत करायला सर्वच तयार आहेत. पर्यटन स्थळे गजबजून जाणार असल्याचे दिसते. दरम्यान राज्यातील हॉटेल्स, रेस्टॉरंट, खाद्यगृहे, ऑर्केस्ट्रा बार हे पहाटे पाच वाजेपर्यंत चालू ठेवण्यास परवानगी मिळाली आहे. त्यामुळे हॉटेल व्यावसायिकांसाठी तसेच सेलिब्रेशनची उत्सुकता असणाऱ्या प्रत्येकांसाठी ही आनंदाची बाब आहे. थंडीचे दिवस असल्याने पर्यटकांनी समुद्रकिनारे, थंड हवेची ठिकाणे पाहण्यासाठी आत्तापासूनच बुकिंग केलेली आहेत. तसेच एक आनंदाची बातमी म्हणजे नववर्षाच्या स्वागतासाठी बाहेर पडणाऱ्या प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी एकतीस डिसेंबरला रात्री मध्य आणि पश्चिम रेल्वेवर उपनगरी लोकलच्या अतिरिक्त फेऱ्या चालवण्यात येणार आहेत. एकंदरीतच नववर्षाचे स्वागत करण्यासाठी जनमानस सज्ज झाले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.